पाटील, त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्हीच माणसं पाठवले, मी त्यांना भेटलो, अनेक लोक येतात, फोटो काढतात, भेटतात.
आणि मग हेच केलं आयुष्यभर तो. दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच म्हणायचं, हे मराठ्यांचे पाठवायचे आणि तुमचेच म्हणायचे. तुला आयुष्यभर ते काय झालं, तू सटकत गेला, पण आता नियतीला हे मान्य नाही, त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का घातला. आता सगळ्या महाराष्ट्रातले सहा करोड मराठे फोटो काढतेत, येतेत, कोणाला नाही म्हणतो मी इथं, मये येत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचं ऐकून? आणि ते मये येत म्हणला का ते लोक? हा ते दाखव रे.
त्यांनी असं सुद्धा म्हटलं की या
आता या करोड होऊन द्या ना. आता मये लोक आहेत ना ते मयेचे तो संग बोलले नाही ना,
ते केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला. केंद्रीय तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे.
दोन दोघ जण बोलते ती अटक झालेली.
ते केंद्रीय मंत्री खराब आहे, इमानदारीने तब्येत खराब आहे. ते केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण
केंद्रीय मंत्री
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री,
हा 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 हा
आपलं काय काय नाव आहे त्याचं, कृषी मंत्री
हा कृषी मंत्री ते हो भरणे मामा.
भरण्या नाही आता केंद्रीय आपलं केंद्रातला मंत्री भारताचा
हा ते नाव माहिती आपल्याला कोण आहे माणसं. मग हा मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय झालं एवढं.
शिवराज चव्हाण आहे, मला माहित नाही. त्याच कार्यक्रमात होती सरी.
मग आता
मग आता काय म्हणले तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी, आम्हाला काय देऊ बी नका म्हणजे, आम जा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काय दाखवू नका म्हणजे, भरवसा आहे म्हणजे भाव.
म्हणजे तुमचं आणि यांचं बोलणं झालं का?
हा झालं बोलले. आणि दुसरी गोष्ट, अंतरवालीमधून दोन चार जण गेलते बरं का भेटायला,
हा
ते बी बोलणं झालं, पण म्हणले ह्यांच्याकडे काहीच नाही.
कोण जातं हो त्यांच्याकडे आता अंतराळ?
हा मग बाबा दोन चार जण गेलते आज, आज नाही काल, काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चालेल ते सिस्टीम लावतो बाबा, पण आपल्याकडे
हे विषय महाराष्ट्रासाठी सिरियस म्हणून वेळ घ्यायला लागलो.
नाही नाही नाही, हे हे नव्हतं बोललं, हेच मागणे गेलते, ह्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले हे.
जी हा हा काय
तर चर्चा हे केली त्यांनी, त्या म्हणजे असंच लोक बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच प्रूफ नाही म्हणजे त्याच्याकडे.
हा बरोबर. नाही नाही आपल्या इतकं प्रूफ कोण कोण कोणी डोकं नसेल लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
हा ते ऐका ना, ते मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हा आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही त्यांना म्हणलं आमच्या नावाचं ते म्हणजे तुमचं नाव कुठंच होणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ नये, कसले कामात तुम्हाला मी सहकार्य करेन म्हणजे तुम्हाला.
दोन आरोपी बोलते का हे?
मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागचा शनिवार केला
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं. कृषी मंत्री येते, लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
सोम आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा मग ते शुक्रवार म्हणले ना, मग मीच त्यांना म्हणलं शुक्रवार पुस्तक करा. ते म्हणले मंगळवार पुस्तक कार्यक्रम आहे, म्हणले मी म्हणलं शुक्रवार पुस्तक करून टाका आमचं. नेक्स्ट त्यांना दोन तीन दिवस जास्त सांगितले.
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली
जाऊ द्या ना, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं दोन तीन दिवस.
असं का?
हा
हे मग आता जाणच नाही उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती त्याला दुखणं येत आहे, एक दोन दिवस शांतच राहणार.
हा, पण त्याला म्हणा तू बिझी राहा इकडे, ह्यांच्याकडे पेमेंट दे साहेब त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर मला तो कोणता विश्वास माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार पुस्तक काय करतात ते भर भर भरवशाचा काही विषय नाही, शुक्रवार पुस्तक आपलं होऊन जाणार आहे.
आता मागच्या वेळी म्हणला रविवारी होईल म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्रवार पुस्तक शंभर टक्के होते आता.
किती देतो म्हणले शुक्रवारी?
मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे दोन.
दोन कोटी.